ते लोक म्हणतात की नाही, ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला, तसं झालंय ते. आपल्या पंतप्रधानासोबत राहून राहून, त्यांना पाठिंबा देऊन देऊन, त्यांचं नाव घेऊन घेऊन आपले मुख्यमंत्रीसुद्धा खोटं बोलायला लागलेले आहेत. आता व्हिडिओ एकदा तुम्ही पाहून घ्या.
रैली है, रोड शो है, उसमें पूरी जनता रास्ते पे उतर गई है. चारों तरफ से लोग आशीर्वाद दे रहे हैं. ये बहुत ही उत्तम प्रतिसाद मिल रहा है, भारी जन समर्थन मिल रहा है और ये विकास के मुद्दे पर लोग साथ में आए हैं. या मीरा भाईंदर का जो विकास हुआ है, देख रहे हैं, रोड बन रहे हैं.
पाहिलं तुम्ही? मी कालच डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाऊन आली आणि डॉक्टरांनी मला असं सांगितलं की तुमचे डोळे एकदम ठणठणीत आणि व्यवस्थित आहेत. त्यामुळे मला तर इथं गर्दी दिसली नाही. तुम्हाला दिसली असेल तर मला सांगा. हे ढळढळीत खोटं बोलत आहेत की इथं जनसैलाब आलेला आहे आणि लोकांना विकास कामं आवडत आहेत आणि ते जे आपले पंतप्रधान बोलत असतात की नाही, सेम लाईनवर हे घेऊन चाललेले आहेत. देशाला एक भंपक आणि खोटारडा बोलणारा माणूस पंतप्रधान म्हणून लाभलेला आहेच, पण आपल्या राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलेला व्यक्ती तरी चांगला असेल असं मला वाटलं होतं आधी. मला आधी खरोखर असं वाटलं होतं की ठीक आहे, शिवसेना सोडून गेले, पण तिथे गेल्यावर तरी ते काहीतरी करतील किंवा नीट बोलतील. तर त्याच्यानंतर ते जे जे काही बोलत आहेत आणि त्यांचं जे काही बोलणं आणि चालणं आणि बाकीचं सगळं बिहेवियर जर पाहिलं तर मला खरोखर असं वाटतंय की पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे एकाच लाईन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मुख्यमंत्र्यांचे काही ताजे वक्तव्य पाहणार आहोत आणि त्यावरून ही काय प्रकारची व्यक्ती आहे, काय प्रकारचे यांचं मॉरल आहे हे तुम्हीच ठरवा. पहिलं त्यांचं वक्तव्य तुम्हाला दिसत असेल, ते असं म्हणतात, ज्या गोष्टी बाळासाहेबांना मान्य नव्हत्या नेमक्या त्याच गोष्टी उद्धव ठाकरे करत आहेत. बरं, त्यांना सावरकर नको तर औरंगजेब हवा आहे. त्याची विचारधारा बदलली आहे. लोक मतदान करताना या गोष्टीचा नक्कीच विचार करतील. गेल्या काही दिवसापासून आपल्या मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांना टार्गेट करताना बाळासाहेबांचं नाव वापरणं सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं बाळासाहेबांचा आत्मा वरून इतका दुखावत असेल, म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी बाळासाहेब रंगवलेले आहेत, बाळासाहेब ठाकरे, त्या पद्धतीने मला असं वाटतं कोणीच रंगवलेलं नाही आहेत. आता खरं पाहिलं ना तर उद्धव ठाकरे हे आत्ताच्या घडीला एकदम करेक्ट लाईनवर आहेत. ते प्रोग्रेसिव्ह गोष्टी करत आहेत, ते संविधानाच्या बाजूने बोलत आहेत आणि ते आपल्या पंतप्रधानांनी त्यांच्या पक्षाने लावलेल्या सगळ्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये बोलत आहेत. त्यामुळे ते एकदम व्यवस्थित लाईनवर आहेत. तुम्ही त्यांना, आणि हे फक्त मलाच वाटतं असं नाही आहे तर लोकांनाही वाटतं. ह्या लोकांच्या कमेंट्स बघा. पहिली कमेंट आहे की यांच्या भंकस डायलॉगबाजीला कोणीतरी आवर घाला रे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना भर विधानसभेत सांगितलं की आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही, तर महाराष्ट्रातील 18 पगड जाती, जमाती आणि पंथ यांना सोबत घेऊन चालणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचं हिंदुत्व आहे, असे विधान करणारे महाराष्ट्र राज्याचे ते पहिले मुख्यमंत्री असावेत. खरंय, छत्रपती शिवाजी महाराज यांचं हिंदुत्व आमचं आहे असं उद्धव ठाकरे असं म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज यांचं हिंदुत्व हे सगळ्या जाती सगळ्या धर्मांना सोबत घेऊन चालणारं होतं. मुस्लिमांचा विरोध करणे, सगळ्या बाकीच्या छोट्या मोठ्या जातींचा विरोध करणे हे शिवाजी महाराजांचं हिंदुत्व नव्हतं. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेब, तुम्ही उद्धव ठाकरेंना आत्ता तरी हे हिंदुत्वाची गोष्ट शिकवू नका. पुढची व्यक्ती म्हणते, मिंदे होण्यापेक्षा स्वाभिमानी होणे.
गुजरात्यांसमोर लाचार होऊन राज्य लयाला गेलं. आठवण करून देत आहेत लोक की अहो तुम्ही किती चाटणार आहात त्या गुजरात्यांची, बंद करा. नेक्स्ट कमेंट आहे, बीजेपीचे लाचार कुत्रे कितीही विरोधात बोलले तरी काही फरक पडत नाही. खूपच घाणेरड्या भाषेमध्ये लोक बोलत आहेत. खरं तर असं वापरू नये असे शब्द मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना, पण खरोखर या लोकांनी वेळच अशी आणलेली आहे. मला असं वाटतं की यांनी लवकर सुधरून घ्यावं. नेक्स्ट कमेंट आहे, बाळासाहेबांनी कधीच भाजपला वरचढ होऊ दिलं नाही. बरोबर आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे कमळाबाईला आम्ही मोठं होऊ देणार नाही. नेक्स्ट कमेंट आहे, लोक औरंगजेबाचा विचार करतील म्हणजे अहो मुख्यमंत्री साहेब, औरंगजेबाचा विचार करून लोक मतदान करतात का कधी? म्हणजे मी तर म्हणते ना, हे गेलेले जे लोक आहेत औरंगजेब किंवा कोणीही असेल त्यांचे नावं आता काढूच नाही. अहो मतदान करताना महागाई, बेरोजगारी या मेल्यात का काका? औरंगजेबाचा 2024मध्ये काय संबंध येतो आणि गरज काय त्याला मध्ये घ्यायची? उगाच काही बोलायला नाही येत म्हणून खरकटं काढायला आवडतं का तुम्हाला, असंही मुलगी म्हणते आहे. पुढची कमेंट आहे, बाळासाहेबांनी कोणाची चाटुगिरी तरी केली नव्हती, स्वाभिमान विकला नव्हता. शाहू फुले आंबेडकर आणि शिवरायांच्या धर्तीवर तुमच्यासारखे नेते हे कलंक आहेत. मुख्यमंत्री साहेब, अहो लोक तुम्हाला कलंक वगैरे म्हणायला लागलेत. पुढची कमेंट, सकाळी उठलो आणि बातम्या लावल्या तर मुस्लिम, हिंदू, औरंगजेब हेच असते, दुसरं काहीच नसतं. पुढची कमेंट तुम्हीच वाचा. पुढचं मुख्यमंत्री साहेबांचं वक्तव्य आहे, ते आता या वक्तव्यामध्ये हे सांगत आहेत की जसं महाराष्ट्रामध्ये झालं की नाही, सेम कर्नाटकमध्ये होणार. तसं म्हणतात महाराष्ट्रासारखेच ऑपरेशन नाथ कर्नाटकात राबवले जाणार आणि लोकसभेनंतर कर्नाटकातील काँग्रेस सरकार कोसळणार. अहो साहेब, तुम्ही विकले गेले म्हणून कर्नाटकातले लोक विकले जातील असं नाही. तुम्ही गद्दार झाले म्हणून सगळेच गद्दार निघतील असं नाही. तुम्ही पैसे खोके खाल्ले म्हणून सगळे लोक खोके खातील असं नाही. आणि तुमच्यामध्ये कुठलीही नैतिकता नाही म्हणून बाकीच्यांमध्ये नैतिकता नाही असं होत नाही. आणि हीच गोष्ट त्यांना लोकांनीही सुनावलेली आहे. पुढची कमेंट बघा, निर्लज्ज, जे महाराष्ट्रात झाले तो डाग आहे लोकशाहीला. खरंय. आणि हे निर्लज्ज अभिमानाने मिरवत आहेत की जे महाराष्ट्रात झाले ते तिकडे होणार आहे. हा अभिमान आहे. आम्हाला खरंच सामान्य जनतेला या गोष्टी आवडलेल्या नाही आहेत. शिंदे साहेब, या निवडणुकीमध्ये तुम्हाला कळणार आहे की सबंध महाराष्ट्राने गद्दारांच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे. ही गद्दारी महाराष्ट्रातल्या कुणाही जाणकार व्यक्तीला आवडलेली नाही आहे. सत्तेचा माज चढला या गुलामांना. अरे इतिहास साक्षी आहे, महाराष्ट्र दिल्लीचा गुलाम राहिला नाही कधी. सामान्य लोक तुम्हाला आठवण करून देतात, तुम्ही का विसरत आहात हे? आता आपण वळूया आपल्या साहेबांच्या पुढच्या वक्तव्याकडे. ते असं म्हणतात, ठाकरे पवार यांच्या पक्षाची ताकद कमी झाली आहे, त्यांनी काँग्रेसकडे जाण्यापेक्षा बाळासाहेबांच्या विचारांच्या पक्षाकडे येणे कधीही चांगले. थोडक्यात हे उद्धव ठाकरे यांना ऑफर देत आहेत की तुम्ही आमच्याकडे परत या. आत्तापर्यंत गरळ ओकली, ते औरंगजेब आवडायला लागला, सगळं तुम्ही म्हणलं, मग आता तुम्ही स्वतःच का ऑफर द्यायला लागलात? म्हणजे तुम्ही कमी पडत आहात, तुम्ही कमजोर झालेला आहात. अहो साहेब, ताकद त्यांची नाही कमी झाली, ताकद तुमची कमी झालेली आहे. सत्य हे सगळ्यात जास्त पॉवरफुल असतं. जे चांगल्या लोकांच्या बाजूने असतात ना, त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त ताकद असते. असे खोटारडे, मिंदे झालेले, भ्रष्ट झालेले आणि गद्दार झालेल्या लोकांकडे काहीच ताकद नसते. तुम्ही ज्यांना कमजोर म्हणतायत ना, तुम्ही स्वतः कमजोर झालेला आहात आणि म्हणून तुम्ही ऑफर करत आहात. नाही तर तुम्हाला काय गरज होती?
तुम्ही जर कमजोर नसता, तुम्ही स्ट्रॉंग असता तर तुम्ही कधीच म्हटलं नसतं की त्यांनी परत यायला पाहिजे. थोडक्यात हे उद्धव ठाकरे यांना बोलवत आहे त्या जुन्या पक्षाकडे, शिवसेनेकडे. आणि याच्यावरूनच कळतंय, लोकंसुद्धा हेच म्हणत आहेत. बघा कमेंटी, तुम्ही माझे फेवरेट मुख्यमंत्री होता साहेब, पण आता तुमची कुवत कळली. अहो, लोकांच्या मनातून तुम्ही उतरलात साहेब. नेक्स्ट कमेंट, त्यांची मूळ बघितली, त्यांची मुळं ते बघतील, तू तुझी सांभाळ. <laughs> नेक्स्ट, तुम्ही फक्त गोट्यात. नेक्स्ट, तर असं आपले मुख्यमंत्री साहेब हे सेम मोदी साहेब यांच्या लाईनीवर जात आहेत, पदोपदी खोटं बोलत आहेत, जे नाही ते बोलत आहेत. उगीचच हिंदू मुसलमान औरंगजेब यांचे मुर्दे उखडून काढायचे, त्यांची नावं घ्यायची आणि लोकांना इन्फ्लुएन्स करायचं. तुम्हाला खरंच सांगते मुख्यमंत्री साहेब, सामान्य जनतेला हे आवडत नाही बरं.